श्री swamisamarth. आज आपण अशा झाडाविषयी माहिती पाहणार आहोत जे पृथ्वीवरील वरदान आहे, कारण या झाडावर माता लक्ष्मीसोबत श्रीहरी विष्णूसुद्धा वास करतात. ज्योतिषशास्त्रानुसार ज्यांच्या कुंडलीत शुक्राची स्थिती चांगली असते त्यांचे भाग्य सर्वत्र चमकते. पण या उलट जर एखाद्याच्या कुंडलीत शुक्राची स्थिती सामान्य नसेल तर त्याच्या आयुष्यातील सर्व काही उद्ध्वस्त होते आणि आयुष्य एकांतात निघून जाऊ लागते. त्यामुळे त्या व्यक्तीच्या आयुष्यात पैशाची कमतरता, नात्यातील कटुता, वैवाहिक जीवनात प्रेमाचा अभाव इत्यादी समस्या येतात. अनेक समस्या या देखील निर्माण होऊ लागतात. जर तुमच्यासोबतही असे घडत असेल तर तुमच्या सर्व समस्याचे समाधान या झाडाच्या मुळाजवळ लपलेले आहे. जर तुम्ही दारिद्र्याचे चटके सहन करत असाल, त्यामुळे घरात नेहमी अशांतता असेल, जर तुम्हाला प्रेमासाठी कोणाशी लग्न करायचे असेल, जमीन किंवा घर घ्यायचं असेल, परंतु तुम्ही खूप प्रयत्न करूनही यशस्वी होऊ शकत नसाल, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. कारण यात भगवान विष्णू स्वतः माता लक्ष्मीसोबत त्याच्या मुळापासून जे फूल आणि फळापर्यंत वास करतात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमध्ये श्री swamisamarth किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. धार्मिक शास्त्रामध्ये पिंपळ, वड आणि तुळशी याप्रमाणे उंबराचा उल्लेख आहे. हे वृक्ष देखील पूजनीय मानले जाते. याचा संबंध शुक्र ग्रहाशी आहे आणि शुक्र ग्रह जीवनात भौतिक सुख देणारा मानला जातो. उंबर हे शुक्राचे प्रतिनिधिक वृक्ष आहे आणि शुक्र भौतिक सुखसोयी, प्रेम, सौंदर्य, आकर्षण, अभिजातता, लैंगिक सुख, प्रेम यांच्याशी संबंधित आहे. हा विवाह इत्यादींचा प्रतिनिधी ग्रह आहे. उंबराच्या झाडाविषयी अनेक कथा सांगितल्या जातात. तुम्ही ऐकलंही असेल की जो या झाडाची फुले पडताना पाहतो त्याचे नशीब चमकते. उंबर हे देखील दैवी वृक्षापैकी एक आहे. या झाडाला नियमित पाणी अर्पण केल्यास किंवा त्याखाली दिवा ठेवल्यास तुमच्या कुंडलीतील शुक्र ग्रह बलवान होतो आणि धनाशी संबंधित सर्व समस्या या दूर होतात. असं मानलं जातं की उंबराची पाने, फळे, फुले आणि मूळ शुक्र ग्रह याची स्थिती मजबूत करण्यासाठी अतुलनीय आहे.
चला तर मग आज जाणून घेऊयात उंबराच्या झाडाशी संबंधित काही फायदेशीर उपाय, जे तुम्हाला श्रीमंत बनवतीलच पण तुमच्या सर्व समस्या दूर करतील. उंबराच्या वृक्षासंबंधी एक पौराणिक कथा आहे, ज्यानुसार भक्त प्रल्हादाच्या रक्षणासाठी भगवान विष्णूंनी नरसिंहाचा अवतार घेतला आणि राक्षस राजा हिरण्यकश्यपूला आपल्या मांडीवर घेतले आणि आपल्या नखांनी त्याची छाती फाडली. तेव्हा पापी दुष्ट राक्षस राजा हिरण्यकश्यपूच्या रक्तामुळे भगवान नरसिंहांना त्यांच्या हातामध्ये अत्यंत वेदना जाणवू लागल्या. त्यांच्या हाताला आणि नखांना तीव्र जळजळ होत होती. तेव्हा भगवान नरसिंहांनी आपल्या हातातील जळजळ शांत करण्यासाठी आपले हात तिथे उपस्थित असलेल्या उंबराच्या झाडामध्ये खोलवर बुडवले, ज्यामुळे त्यांची जळजळ आणि वेदना लगेच दूर झाल्या. परंतु राक्षस राजा हिरण्यकश्यपूच्या रक्तामुळे उंबराचे झाडसुद्धा वेदनेने हळहळले. मग ते नारायणाला म्हणाले की भगवंता, तू तुझी जळजळ आणि वेदना शांत केली आहेस, पण कोणत्या अपराधामुळे तू मला ही वेदना दिली आहेस? मला ही जळजळ आणि खाज सहन होत नाही. मी तुम्हाला शरण आहे. कृपया माझ्या वेदना कमी करण्यासाठी काही उपाय शोधा. तेव्हा नारायणाने त्यांना आशीर्वाद दिला आणि वरदान दिले की नश्वर जगाचा जो कोणी रहिवाशी तुझ्या छायेत येईल, तू त्यांचे दुःख दूर करशील आणि त्याला धनधान्याने भरून टाकशील आणि मी लक्ष्मी देवीसह तुझ्यावर विराजमान आहे. त्याचवेळी भगवान नरसिंहांनी उंबराच्या झाडाला आणखी एक वरदान दिले की जर तुमच्या खाली कोणतीही अंत्ययात्रा निघाली तर त्याने गमावलेले सर्व पुण्य त्या उंबराच्या झाडाला दिले जाईल. ज्योतिषशास्त्रानुसार शुक्र हा आराम देणारा ग्रह मानला जातो. जे लोक गरिबीच्या समस्येशी झगडत असतात, ज्यांच्या कुंडलीत शुक्र ग्रह कमजोर स्थितीत असतो, त्यामुळे शुक्राची अशुभ सावली त्यांच्यावर राहते, त्यामुळे त्यांना गरिबीचा सामना करावा लागत असतो. शुक्र ग्रहाचा अशुभ प्रभाव दूर करण्यासाठी शुक्ल पक्षातील शुक्रवारी उंबराचे झाड लावावे आणि नियमित याला पाणी द्यावे. हे झाड जसे जसे वाढत जाईल तसे तसे तुमचेही चांगलेच होईल. आर्थिक स्थिती तुमची मजबूत होईल. याशिवाय शुक्रवारी उंबराच्या झाडाच्या लाकडाने हवन करताना ओम शम शुक्राय नमः या मंत्राचा जप केल्याने कुंडलीतील शुक्र ग्रह बलवान होण्यास मदत होते. उंबराच्या फुलाबद्दल अनेक रहस्यमयी गोष्टी सांगितल्या जातात. असे म्हणतात की त्याची फुले कधी जमिनीवर पडत नाहीत, तसेच त्याची फुले आजपर्यंत कुणालाही पाहायला मिळालेली नाहीत. असं मानलं जातं की त्याची फुले ही कुबेराची मालमत्ता आहे आणि ती बहुतेक वेळा रात्री फुलतात. ते फुलल्याबरोबर स्वर्गात जातात, म्हणूनच लोक त्यांना पृथ्वीवर शोधू शकत नाहीत.
जर काही लोक त्याची फुले पाहिल्याचा दावा करत असले तरी आजपर्यंत ते हा दावा अचूकपणे सिद्ध करू शकलेले नाहीत. शुक्राचे रत्न हिरा आहे. ज्यांच्या कुंडलीत शुक्राचा त्रास आहे त्यांना हिरा घालण्याचा सल्ला ज्योतिषी देतात. हिरा खूप मौल्यवान असल्याने जर एखाद्या व्यक्तीला तो परिधान करता येत नसेल तर तो आपल्या हातात हिऱ्याला पर्याय म्हणून परिधान करता येते. त्याचे मूळ हातात बांधल्याने वैवाहिक जीवनात गोडवा येतो. याशिवाय ते शरीराच्या आजारावरही फायदेशीर आहे. उंबराच्या मुळास बांधल्याने मनुष्याला भौतिक सुखाबरोबरच वैभव प्राप्त होते, ऐश्वर्य प्राप्त होते आणि सुखसुविधांमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. कला, विश्व, मीडिया आणि फॅशनशी निगडीत असलेल्या लोकांना हे मूळ धारण केल्याने विशेष फायदा होतो. ज्योतिषशास्त्रात असं म्हटलं आहे की उंबराचे मूळ मिथुन, कन्या, मकर आणि कुंभ राशीत जन्मलेले लोक बांधू शकतात. याशिवाय वृषभ आणि तूळ राशीच्या जातकांनी देखील आपल्या हातात हे मूळ बांधू शकतात. या राशीवर शुक्राचे वर्चस्व मानले जाते. जर एखाद्या व्यक्तीच्या जन्मपत्रिकेत शुक्र ग्रह वरचा असेल तर तो हे मूळ देखील बांधू शकतो. ज्योतिषशास्त्रानुसार उंबराच्या झाडाची मुळं फाल्गुन नक्षत्रातच विकत घेऊन आणावीत. शुक्ल पक्षातील शुक्रवारी सूर्योदय झाल्यानंतर आवश्यक आहे ते परिधान करणे. पूर्वी गंगेच्या पाण्याने पूर्णपणे शुद्ध करावे. ज्योतिषशास्त्रानुसार उंबराच्या झाडाची मुळं फाल्गुन नक्षत्रातच विकत घेऊन आणावीत. शुक्ल पक्षातील शुक्रवारी सूर्योदय झाल्यानंतर परिधान करावी. गंगेच्या पाण्याने पूर्णपणे शुद्ध करावी. हे मूळ पांढऱ्या कपड्यात बांधून गळ्यात बांधले तरीही चालते. हे परिधान करणाऱ्या व्यक्तीस प्रथम शुक्रदेवांच्या बीजमंत्राचा 108 वेळा जप करणे आवश्यक आहे. ज्यांना प्रेमविवाह करायचा आहे पण काही अडथळे येत आहेत किंवा काही जमीन किंवा इमारत विकत घ्यायची आहे, काही काम होत नाही, त्यांनी कोणत्याही महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या शुक्रवारी उंबराच्या झाडाची मुळं काढून गंगाजलाने त्यांना स्नान घालावे व आपल्या मनातील इच्छा सांगितल्यावर हे मूळ चांदीच्या ताबीजामध्ये ते परिधान करावे. वैवाहिक जीवन आनंदी बनवण्यासाठी आणि पती पत्नीमधील आकर्षण वाढवण्यासाठी तुम्ही तुमच्या हातावर हे मूळ बांधू शकता. तर असे हे उंबराचे झाड हे अतिशय महत्त्वाचे आहे. तसेच या झाडावरती दत्त महाराजांचा देखील वास असतो असं मानलं जातं. दत्त महाराजांना देखील हे झाड अतिशय प्रिय आहे. त्यामुळे तुमच्या घराच्या आसपास जर उंबराचे झाड असेल तर तुम्ही त्याला रोज पाणी घाला आणि संध्याकाळीच्या वेळी उंबराच्या झाडाच्या खाली दिवा अवश्य लावा. याचा तुम्हाला खूप सारा फायदा मिळेल. तुमच्या घरात आर्थिक स्थैर्य येईल, आर्थिक स्थिती सुधारेल, तुम्हाला पैशाची समस्या येणार नाही. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.